उल्हासनगरमध्ये घरफोडी करून 1,85,000चा ऐवज चोरीला गेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून कॅम्प 3 शांतीनगरमध्ये राहणाऱ्या मंगल खिल्लारे या कामावर गेले असताना घराचं कोणीतरी अज्ञात इसमाने कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश करून घरातील सोने, चांदी व कॅश रक्कम असा एकूण 1,85,000चा ऐवज चोरीला गेलाय. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधर्म सावंत हे करतायत.
मंगल धोंडीभाऊ खिलारे आणि तीनच्या मी इथं शांतीनगरमध्ये राहते, दत्ताप्रसाद वडापावच्या सामने. आणि कामाला गेलेले असताना माझ्या घरातून 4-5 तोळे सोने गेले आणि चांदी गेली 5-6 तोळे आणि कॅश गेले 10,000 रुपये.
मावशी, तुमची नेमकी मागणी काय आहे?
माझी मागणी की पोलीस लोकांनी लवकरात लवकर चौकशी करावं आणि माझी काय जी वस्तू आहे ती लवकरात लवकर मिळावं अशी माझी मागणी.